तर सगळ्यांना माहीतच आहे शेवग्याची शेंग ही आपल्या आरोग्याला खूप अशी फायदेशीर आहे, म्हणून ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. ग्रेव्ही, भाजी किंवा सार अशा पद्धतीने आपण करत असतो. पण ही शेवग्याची नवीन रेसिपी शेवग्याची फ्राय आपण बघणार आहोत. खूप टेस्टी, जे न खाणारे आहेत ते सुद्धा ही शेवग्याची शेंग अगदी आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर मी प्रिया, मी आपल्या priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर शेंगांचे फ्राय करण्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत आणि ते आता आपण सोलून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मी इथे एक करून दाखवते. तर हे बघा, या शेंगेचे आपल्याला आता 3 तुकडे करायचे आहेत. तर मी हातावरती तुम्हाला करून दाखवते. सुरी माझी थोडी धार जास्त नाही आहे म्हणून मी हातावरतीच करून दाखवते. तुम्ही वाटलं चॉपिंग बोर्डवरती सुद्धा करू शकता. तर हे बघा, इथे आपल्याला अशा प्रकारे त्याची एक्स्ट्राची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. कट करतानाच निघून जाते ती. त्याचप्रमाणे उरलेला भागसुद्धा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे साल काढत राहायचं आहे. तर आपण शेंगांचे तुकडे करताना जेवढी साल निघते तेवढी आपण ते काढत जायचं आहे. तर आता आपण जे 3 भाग करून घेतले त्यांना व्यवस्थित असं सोलून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुरीच्या मदतीने आपल्याला अशा एका साईडने जी हिरवी बाजू जास्त दिसते ते आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली शेंग जी आहे ती एकदम क्लीन होईल, साल निघाली जाईल त्याची. ही बघा अशा प्रकारे. आता याच प्रकारे आपण सगळ्या शेंगा इथं सोलून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या सगळ्या शेंगा सोलून झाल्यात, सगळ्यांच्या मस्त अशा साली काढून झाल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे, जी शेंग आहे त्याला आपल्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या शेंगांचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित असा सगळ्या बाजूने लागेल. हे बघा अशा प्रकारे. आता या सगळ्या शेंगा आपण अशाच प्रकारे कट करून घेणार आहोत मध्ये. तर इथे आपल्या सगळ्या आता कट करून झाल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे ना, ज्या या शेंगा आहेत त्या आपल्याला उकडून किंवा वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. तर इथे मी या प्रकारची अशी जाळी घेतली आहे. आता त्याच्यावरती शेंगा मी सगळ्या या ठेवून घेणार आहे आणि यांना फक्त 2 मिनटं वाफवून घेणार आहे उकळत्या पाण्यावरती. तर हे बघा, इथे आपल्या सगळ्या आता शेंगा इथे घालून झाल्या आहेत आणि मी एक साईडला पाणीसुद्धा उकळायला ठेवलं आहे. त्यावरती हे भांडं आपण ठेवून घेऊयात. तुम्हाला जर का या शेंगा उकळायच्या असतील तर तुम्ही एक उकळी येईपर्यंतसुद्धा ह्या उकळून घेऊ शकता. तर इथे मी वाफ काढून घेते आहे. फक्त आपल्या 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचे आहेत.
आता शेंगा होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी मी इथे बेसनचं पीठ घेतलं आहे. ते आपल्याला व्यवस्थित असं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हा बेसनचा पीठ भाजून घ्यायचा आहे, हलकासा चेंज होईपर्यंत कलर. असा हा मस्त भाजून घेतला ना की आपल्या शेंगांच्या फ्रायला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर हे बघा, आपलं मस्त असं भाजलं गेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकता कलर चेंज झाला आहे हलकंसं असं. आता ते आपण काढून घेऊयात आणि शेंगा चेक करूयात. तर हे बघा, आपण आता शेंगा बघूया शिजल्या की नाही ते. अगदी 2 मिनिटांमध्येच आपली शेंग मस्त अशी मऊ झाली आहे. आता हे आपण थंड करण्यासाठी ठेवूयात आणि पुढची तयारी करूयात. तर इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि ज्या वाटीने आपण बेसनचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी कच्चा शेंगदाणा घ्यायचा आहे. शेंगदाणा भाजून न घेता आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे आणि याची एकदम बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त अशी बारीक पावडर आपली इथे वाटून झाली आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात शेंगदाण्याची पावडर जाड ठेवायची नाही, अगदी आपल्याला जेवढं बारीक करता येईल तेवढी बारीक करायची आहे, कारण की हे आपण पीठमध्ये मिक्स करणार आहोत, त्यामुळे ती कन्सिस्टन्सी त्याची ॲडजस्ट झाली पाहिजे. आता हे आपण जो आपण पीठ भाजून ठेवला होता त्यामध्ये घालून घेऊयात मिक्सर हे सगळं आणि यामध्ये आता काही मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 2 चमच लाल तिखट घेतला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अर्धा चमच मी इथे हळदी पावडर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बस, याच्यामध्ये अजून दुसरं काही पडत नाही, एवढंच सगळं घालून आपल्याला फक्त हे आता मिक्सर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे आता तयार झाला आहे. आता आपण यामध्ये शेंगा ज्या आहेत त्यांना हे मसाला लावून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने दाबून दाबून हा मसाला जो आहे तो लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ लावून झालं की आपण ते साईडला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशा प्रकारेच आपण सगळ्या शेंगांना हा मसाला लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपल्या सगळ्या शेंगांना हा मसाला लावून झाला आहे. आपण हे डायरेक्टसुद्धा फ्राय करू शकतो किंवा थोडा वेळ ठेवल्यात तर जो आपला मसाला आहे तो सुकून जातो, थोडा वेळ असा ओलसर होतो, त्यामुळे आपल्याला तेलसुद्धा कमी लागतो आणि आपला तेल खराबसुद्धा होत नाही, कारण की आपण असंच असं सुकं टाकलं तर तेलसुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. तर मी थोडा वेळ ठेवणार आहे 20 ते 25 मिनटं. तर आपल्या शेंगांना मसाला चांगला सेट झाल्यानंतर आपण ते फ्राय करायला घेऊया. तर इथे मी एका पॅनमध्ये 4 मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता. तर यामध्ये या शेंगा घालून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता शेंगांचं जे वरचा आपण मसाला लावला होता तो हलकासा असा सुकला गेला आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला तेलसुद्धा कमी लागतो आणि तेलमध्ये टाकल्यावरती सुद्धा तो पीठ जो आहे तो सगळीकडे पसरत नाही. आणि आता यामध्ये
आपण जेवढ्या राहतील तेवढ्या शेंगा घालून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे इथे आपल्या सगळ्या शेंगा इथे घालून झाल्या आहेत. आता आपण हे एकदम कमी गॅसवरती 2 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत, एक साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत. या शेंगा तुम्हाला लवकरात लवकर सेट करायच्या असतील तर तुम्ही त्या पीठ लावल्या लावल्या लगेच फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे ते पीठ जे आहे ते पटकन असं सुकलं जातं, म्हणजे जसं ओलसर होतं. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्या शेंगा ज्या आहेत त्या एक साईडने चांगल्या अशा शेकल्या गेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने त्या पलटी करून घेऊया. अशा चमचच्या मदतीने आपण ते पलटी करू शकतो. हे बघा, तर अशा प्रकारे आपण सगळ्या शेंगा इथे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी कमी गॅसवरती 2 मिनिटं शेकून घेऊयात. आणि तुम्हाला जर का आत्तापर्यंतची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्या जे शेंगा आहेत त्या मस्त अशा शेकल्या गेल्या आहेत खरपूस. खूप मस्त ही रेसिपी होती, तुम्ही नक्की ट्राय करा. क्रिस्पी आणि सगळ्यात म्हणजे खूप हेल्दी अशा या शेवगाच्या शेंगा असतात, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही काहीतरी वेगळं म्हटल्यानंतर हे तोंडी लावण्यासाठी नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तर इथे आपली पहिली बॅच झाली आहे, तुम्ही बघू शकता जवळून मस्त अशा क्रिस्पी दिसत आहेत शेंगा, खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मेन म्हणजे खूप कमी तेलामध्ये अशा या क्रिस्पी आपल्या शेंगा तयार होतात. आता इथे आपली एक बॅच झाली आहे, या सगळ्या शेंगा आपण काढून घेऊयात आणि ह्या आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा निघून जाईल.
इथे आपली पहिली बॅच झाली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. तर इथे आपली दुसरी बॅचसुद्धा ऑलमोस्ट फ्राय झाली आहे. ही अशी साधी सोपी रेसिपी तुम्ही जर का तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर आदल्या दिवशी तुम्ही सुद्धा पूर्वतयारी करून ठेवू शकता. हे जे मसाले आहेत ते लावून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि आयत्या वेळी तुम्ही ते फ्राय करून ॲज अ स्टार्टर किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही पाहुण्यांना ते सर्व करू शकता. तर अशा प्रकारे ही क्रिस्पी, क्रंची आणि एकदम हेल्दी रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.